हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला लाईफस्टाईल चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आहे ना मी खूप सुंदर असं फूल तयार करणार आहे आणि आपल्या ज्या नवीन मैत्रिणी आहेत त्यांना जमावा म्हणून आपण इथं मी आज आहे ना ही जी डिझाईन बनवलेली आहे या डिझाईनला इथं आपल्याला एक छोटंसं फूल तयार करायचं आहे. तर ते फूल कसं तयार करायचं ते मी तुमच्याबरोबर शेअर करते आणि तुम्हाला ह्या ब्लाऊजची डिझाईन कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. मी एवढ्या हप्त्यामध्ये ही डिझाईन खूप शिवलेली आहे, खूप साऱ्या मैत्रिणी ज्या आहेत ना ही डिझाईन शिवतायत, खूप सुंदर दिसते ही, हिचा लुकही खूप छान वाटतो. आणि आता सगळे लग्नांचे ब्लाऊज आहेत तर मी ही डिझाईन पण भरपूर वेळा शिवलेली आहे. तर याच्यावरती ना मी आज म्हटलं हा खूप सिंपल दिसतोय हा ब्लाऊज, म्हणजे ही डिझाईन आहे फक्त, आणि म्हटलं चला इथं खाली थोडंसं आपण काहीतरी लुक दिला पाहिजे. तर मी ना आता थोडीशी डिझाईन बनवते, म्हणजे त्याच्या खाली एक फुल लावून देऊ आपण. तर त्याच्यासाठी मला आहे ना बघा एवढा म्हणजे हे दोन इंचाचा आहे, आडवाही दोन इंच घेतलेला आहे आणि उभाही दोन इंच असं मी चिठ्ठी काढून घेतली, जेव्हा सात एवढा तरी आपल्याला ते पाहिजे. तर मग मी इथं काय करते, अशा पद्धतीने याला फोल्ड करून याच्या स मार मापाचं कट करून घेते. बघा एकसारखं आपलं हे तयार झालं, पाहू शकता. तर भरपूर झालं, पण आपल्याला एवढ्याने लागत आहे, आपल्याला फक्त सहा, आपल्याला कमीत कमी सहा पाकळ्या तरी पाहिजे. तुम्ही अगदी पाच फुलाच्या पण बनवू शकता. ते आपण शिवून घेऊ, म्हणजे असं प त्रिकोण करून घेते आणि एक टीप मारून देते. तर मी अशा सहा त्रिकोण तयार करून घेतलेले आहेत. सहा नाही तर ते सात झालेले आहेत. पहा आता आपण याचे धागे दोरी साईडचे कट करून घेऊ सगळे. तर बघा मी असे आपण हे पाकळ्या तयार करून घेतलेत. तर असा एक धागा आपल्याला ओवून घ्यायचा आहे आणि बघा जसं आपण टाका घालतो ना त्याच पद्धतीने याला असा टाका घालायचा आहे. तर सर्व आपण याच्यामध्ये अशा पद्धतीने ओवून घ्यायचं.
तर बघा आपण हे सगळं एका याच्यामध्ये ओवून घेतलं ना. आणि जी आपली सर्वात शेवटची पाकळी आहे, जी आपण एक नंबरला घातलेली पाकळी आहे, ती आपल्याला इथे धरायची आहे. म्हणजे तिच्या तिच्यापर्यंत आपल्याला येऊन ही पाकळी इथे जॉईंट करायची आहे. पहा या पद्धतीने. बघा अशा पद्धतीने मी याच्यामध्ये ती ओवून घेतलेली आहे. तर बघा छान आपलं इथं फुल तयार झालं. आपल्याला ते हे जे आहे हे इथं या पद्धतीने लावायचं आहे. पण याच्या पहिले आपल्याला काय करायचं आहे तर हे फुल याला आपण अटॅच करून घेऊ आणि त्याचबरोबर नॉडही लावायची. तर मी इथं अशी नॉड घेते छोटीशी. तर चला आजचा व्हिडिओ संपवते. आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.